हनुमंतेसी रणन करवे, तो प्रहस्त मुसळेसी धावे, सुग्रीवादी कपिया घवे, मारीन लाघवे मृषजल्प.
गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगत जननी सद्बुद्धी आई साहेब सीतादेवी, रामभक्त हनुमानजी, गुरुवर्य भगवान बाबा आणि या ठिकाणी सगळे जमलेले माझे रामभक्त राम भगिनी यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून कथेला सुरुवात करतो. संत सज्जना साष्टांग नमन, श्रोते जनासी लोटांगण, करावया कथा निरूपण, ज्ञानदान मज द्यावे प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती, मी तव दुबळा अर्चितसे भक्ती, बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. या ठिकाणी त्या राजा रावणाची सभा भरलेली महाराज. त्या सभेमध्ये असताना राजा रामानं ज्यावेळेस सगळ्या प्रधानाली असतील मुलं होते ह्यांनी प्रश्न विचारले तेव्हा असताना प्रत्येकानं आपण आपलं मत मांडलं. त्या ठिकाणी मांडल्यानंतर मत मतांतर अनेक प्रकारचे अंतर होते त्याचं सांगतानी आणि ऐकतानी. तेव्हा असताना अति काय असताना राजा रावणाचा मुलगा उठून संभाषण करतो, सांगितलं राजा या ठिकाणी इंद्रजित काय बोलला, महाराजांनी आमच्या फार सुंदर सांगितलं, मला तेवढं झेपत नाही, मी आपला एल I सीचा एजंट आहे मामा, होय तेहतीस वर्षापूर्वी आलतो तुमच्यापाशी, तेहतीस वर्ष व्यवसाय केला एल I सीचा, पण आपण प्रेम आहे मला, मला मी हनुमानजीचा भक्त आहे. हम्म कारण मला हनुमानजीचा भक्त असल्यामुळे जिथं रामकथा असेल तिथं मला गेल्याशिवाय राहतच नाही. आमच्या पी एस आयनं सांगितलं, आमच्या साहेबांनी की संभाजी बडे गाडी गाडी महाराज नाही हो, मला गाडी माझ्या हनुमानजीने दिली मला महाराज, हं? माझ्या हनुमानजीचे उपकार आहेत माझ्यावर. आणि मला तेव्हा सावध करणारे माझे मामा आहेत तिथं, हे मामाने सावध केलं. मी पहिल्यांदा एल I सीचा एजंट झाल्यावर पहिल्यांदा गाव इथं चोराम्यात आलतो आणि माझी पहिली भेट माझा मित्र गेला तो गोकुळ असताना इरबली म्हणून, हं? त्यांनी मला चार पाच पैसे दिले. मामाने मला प्रश्न केला, बाळा अमुक अमुक कोरगावचा त्याचं नाव सांगितलं, अरे त्याला इतके इतके पासष्ट हजार रुपये मिळाले म्हणजे गेल्या वर्षी. मी म्हणलं मामा त्याला पासष्ट मिळाले असले तरी मला पाच चार महिन्यामध्ये तीस तीस हजार मिळाले, माझीच जास्त आहे. मी मामाने उत्तर दिलं. अशा प्रकारे त्याच्यामुळं मला माझ्या हनुमानजीची कृपा आहे. मग त्याच्यात हनुमानजीची एवढी मोठी कृपा आहे की आमच्या पी एस आयनं सांगितलं गाडी आपलं नाहीच काही, मी संघ आणलं बी नाही, आमचे गरीब परिस्थितीतला माणूस, मी पहिल्यांदा खडी फोडली व एका हातरला मी बराचशी खाल्ल्या कथा एक एक दिवस का होईना पण खाल्ल्या, निश्चित कथा आहे. पण माझ्या हनुमानजीची कृपा एवढी महाराज, राजा रावणाची सभा भरली, सभेमध्ये असताना ती काय संभाषण करतोय, त्याने इंद्रजितानं काय केलं त्याच्याबद्दल माहिती सांगितली. लपून बसला ना उंदराच्या बिळामध्ये, उंदीर लपून बसतो तसा लपला ना म्हणले हे हं? पुन्हा प्रस्थ बोलू लागला. अरे म्हणला तुझा मुलगा मारला हनुमानजीने, त्यावेळेस तुझं शक्ती, तुझी ताकद आणि तुझं मुसळ कुठं गेलं तर बाबा. अशा प्रकारे असणारे आणि अतिकाया आणि त्या राजा रावणाच्या सभेमध्ये आणि संभाषण करतो बाळा बोला.
धूम्राक्ष महाबळवंत निजल्या वानर समस्त यांचा म्हणे मी करील घात
समजतंय घात
थोर पुरुषार्थ हा त्यांचा.
हा त्यांचा. कारण इथं आता संभाषण करायला लागला म्हणला रामाला मारीन, लक्ष्मणाला मारीन, माझं पुरुषार्थ किती, माझं सामर्थ्य किती, माझी शक्ती किती, माझी ताकद किती आहे हे बघा म्हणून सांगायला लागला. म्हणले आई सगळं खोट आहे. कोण म्हणतो? अतिकाया मुलगा आपल्या बापाच्या समोर संभाषण करतोय, पण ते काय ऐकतो? आज ज्यानं बाबाचं ऐकलं नाही ते बापाचं मुलाचं कसं ऐकतो? नाहीच ऐकणार महाराज, हं? कारण मुलाचं ऐकायला त्याला काय लागतो महाराज? हं? धर्मच वेगळा आहे होय महाराज. आता त्याला काय व्हावं लागेल? वारकरी व्हावं. वारकऱ्याचा मुलगा तुकाराम महाराजाच्या सात पिढ्या तुकाराम महाराजाच्या किती होत्या अगोदरच्या? हं? सात पिढ्या. कारण असणार परमार्थ भगवंताचं नामचिंतन करीत होत्या आणि सातव्या पिढीमध्ये अशा प्रकारचा तुकाराम महाराजासारखा असणारा महात्मा देवाचा अवतार जन्माला आला, त्याला शक्ती लागते महाराज. हं? आणि मग हे राक्षस कुळामध्ये होती. राजा रावण साधारण होता, कुणाचा मुलगा होता? ब्रह्मदेवाचा मुलगा होता. ब्रह्मदेवाचा मुलगा असून तो कसा होता? त्याचा विद्या अभ्यास कसा होता? आणि त्याला संपूर्ण विद्या चौसष्ट काळा सगळ्या विद्या पारंगत होत्या. आणि मग ज्यावेळेस पांडुरंगाला असणारा भगवंत जो माझा पांडुरंग पंढरपूरच्या ठिकाणी राहतो, त्या देवाने अशा प्रकारची सुंदर प्रकारची लंका निर्माण केली आणि लंकेचा अभिषेक अभिषेक सत्यनारायणाची महापूजा करायची होती. सत्यनारायणाची महापूजा करण्यासाठी ब्राह्मण त्या भूतालावर स्वर्ग मृत्यू पाताळाशी तपासले. पण म्हणले सगळ्यात विद्या संपन्न, ब्रह्मसंपन्न, गुण ज्ञान संपन्न कोण आहे? तो म्हणले राजा रावण आहे. म्हणले त्याला सगळं येतंय आणि ब्रह्मदेवाचा मुलगा आहे. म्हणले काय हरकत आहे, ब्राह्मणाचा मुलगा आहे ना, त्याच्या हाताने पूजा करायला काय? सत्यनारायणाच्या पूजाला रावणाला बोलवलं. त्या सत्यनारायणाची पूजा झाली महाराज. पूजा झाल्यानंतर देवाने विचारलं, पार्वतीन देव पांडुरंगाने रुक्मिणी बसलेले होते. म्हणले देवानं सांगितलं, देवा सत्यनारायण कोण? तो ब्राह्मण करतो, तुम्हाला काय पाहिजे? म्हणले मागा. म्हणले आता दुसरं कशाला, लंकाच देऊन टाका ना. अशा प्रकारचं असं उदाहरण बाळा बोला.
ऐसे मिथ्यावादी प्रधान व्रता मिरविती अंगवर त्यांशी विश्वासता रावण
रावणे
दुःख दारुण पावेल.
पावेल. बघा ना, मुलगा सांगतोय बापाला सांगतोय, हं?
अरे राजा रावण, आता त्याला बोलण्याचा अधिकार माझा नाही, कारण तो विद्वान होता, ब्रह्मदेवाचा मुलगा होता, आपण कुठले? पण त्या अतिकायला सांगितलं, बाबा रावणाबरोबर संभाषण करतो ना, आजकाल हे सगळे लबाड आहेत म्हणले. आता ज्याचा बाप लबाड त्याची पोरं काय इमानदार का? म्हणून नाही, पण आता येतोय कोणाला काय करावं? अशा प्रकारे असताना सांगितलं, तुम्ही काही हे खरं मानू नका. अशा प्रकारे अतिकाया राजा रावणाबरोबर संभाषण करतो बाळा, बोला.
तेची समये विराधिराज उभोनिया दक्षिण भुज
बजा
अतिकाय सुधर्म गरजे अवधारी जे राजेंद्रा.
राजेंद्रा. अतिकायने काय केलं, उजवा बाहुवर केला, कारण सत्य कथा ती सांगू लागला. का गळा राजेचे तैसे जियाले देखी तयाचे, जाई अनुष्ठान स्वधर्माचे घडेची ना. अरे स्वधर्माचं परिपालन कर राजा, कारण ह्यांचं ऐकू नको, सगळं लबाड बोलायलेत म्हणले तुझ्या बरोबर. पण कलियुग नव्हतं महाराज, ते सत्ययुग होतं बरं का. पण तरी सुद्धा सत्ययुगामध्ये सुद्धा खोटं पडतो, खोट्याचं खोट्याला खरं कसं पडलं? साधुरत्न विभीषण ज्यावेळेस असताना सभेमध्ये उठून असताना आपल्या बंधूबरोबर राजा रावणाबरोबर संभाषण करतो, सांगितलं राजा राजा परधन जैसे वमन परस्त्री माते समान, काय अशा प्रकारचे असताना अरे आणि असताना सत्याचा सत्य कल संकल्पाचा दाता माझा भगवान रामचंद्र प्रभू. अरे जगाचा अरे तू कसा आहे माझा भगवान, जे जे भेटे भूत ते ते जाणीजे भगवंत, हा भक्ती येऊन शीत जाण माझा सत्याचा सत्य संकल्पाचा दाता भगवान रामचंद्र प्रभू. आणि त्याच्या पत्नीचं अपहरण करून तो आणलं बाबा, त्याची परत कर असं असताना. आणि सद्बुद्धी सुविचार पुन्हा साधुरत्न असताना विभीषणानं राजा रावणाला सांगितलं, त्याचं मी ऐकलं नाही म्हणले, तो आता माझं कशाच ऐकतो बोला.
रावे रक्षावे गो ब्राह्मण निर्भय प्रजासी संरक्षण करावे दुष्टाचे निर्धारण परिपालन साधूंचे.
काय सुंदर आहे अतिकाया बघा, राजा रावणाचा मुलगा आहे, आपल्या बापाबरोबर संभाषण करतो, बोलतो. राजाचा धर्म काय, राजानं काय करावा, गुरु गाईचं परिपा गाईचं असताना पालन करावा, ब्राह्मणाचं असताना प्रतिपालन करून त्याला संपूर्ण जे लागतोय ते त्याला द्यावा. अशा प्रकारचा राजाचा धर्म आहे आणि त्या धर्माचं परिपालन करणं राजाचं काम आहे. राजा अति काय आपल्या बरोबर बापाबरोबर बोलतो, राजा काय कर, धर्माचं परिपालन कर, हा? आणि तुला सांगतो अशा प्रकारे असताना अतिकाया राजा रावणाबरोबर बोलतो बाळा बोलाय.
ऐसीये स्वधर्मनीती ज्या रायांच्या वर्तती स्थिती ते राजे सदा सुखी असती धरा भोगीती निर्भय.
हे कारण असताना जे नीतीनं धर्मानं नीतीचं धर्माचं आचरण करतात ते राजा ह्या पृथ्वी तलावर सुखानं समाधानानं आनंदानं लागतात. बाबा मुलगा बापाला उपदेश करतो. काय कोण्या मुलानं बापाला केला उपदेश? ए महाराज, आता मोठे मोठे गुणवान ज्ञानवान गुणसंपन्न चारित्र्य संपन्न धर्मनीतीचं आचरण करणारे मोठमोठे विद्वान आहेत महाराज या ठिकाणी. त्यांच्या चरणी अभिमन्यू हात जोडून विनंती करतो, पण राजा रावणाचा मुलगा अतिथया राक्षसाचा मुलगा राक्षस आहे हो, आणि आपल्या बापाला सदुपदेश करतोय आणि सत्य कथा सांगितलं. बाबा जो राजा पृथ्वी तलावर गाईचं सोर संरक्षण करतो, ब्राह्मणाचं प्रतिपाल करतो, ऋषीला जे पाहिजे ते देतो आणि त्याचं प्रतिपालन करून तो धर्मानं नीतीचं आचरण करतो, ह्या पृथ्वी तलावर तो सुखी राहतो, समाधानी राहतो, आनंदानं राज्य करू शकतो. असा अतिकाया राजा रावणाला सदोपदेश करतो. बाळा बोला.
हित सांगता विभीषणा लता घाते नगर निर्यापना मजही बोलता स्वधर्म पूर्णा दुष्ट दर्जन न म्हणावे.
म्हणावे ए राजा बघा ना, अति काय आपल्या बापाला सदुपदेश करतो, राजा रावणाला बरोबर संभाषण करतो. राजा तुझ्या भावानं, तुझ्या सख्या भावानं साधुरत्न विभीषणानं तुला सदुपदेश केला, धर्म सांगितली, नीती सांगितली, आचार सांगितला, विचार सांगितला, पण त्याला तो लाता घातल्या रे. आणि लाता घालून सन्मार्गाला लावलंच म्हणजे कुठे गेला? अरे तो जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची शरणागती त्या पुन्हा केली, साधुरत्न विभीषणानं केली. पण राजा मी हात जोडतो तुमच्या, तुम्हाला पाया पडतो, जी अवस्था तुम्ही माझ्या साधुरत्न विभीषणाची केली, माझ्या काकाची केली, माझ्या चुलत्याची केली, तशा प्रकारची वेळ माझ्या येऊ येऊ नाही. राजा अतिकाया राजा रावणाबरोबर संभाषण करतो बाळा बोला.
सुबुद्धी विभीषण पवित्रो दवडीला तुम्ही करोनी शत्रू
शत्रू
तू पिता मी निज पुत्रो धर्म विचारू अवधारी.
पुत्रो अवधारी. ए राजा अतिकाया राजा रावणाबरोबर असताना धर्माची नीतीची भाषा बोलू लागला. अरे माझा चुलता असताना साधुरत्न विभीषण धर्म सांगितला, नीती सांगितली, आचार सांगितला, त्याला लाता मारून लावला रे तो. पण ज्या तो लाता मारल्यामुळं त्याच्यावर भगवंताची कृपा झाली, त्याला भगवान रामचंद्र प्रभूची प्राप्ती झाली. पण आता इथं दुसरं नातं आहे म्हणले राजा, कारण तू बाप आहे मी मुलगा आहे, तुम्ही पित्र आणि मी पुत्र आहे. अशा प्रकारे असताना तो अतिकाया राजा रावणाबरोबर बोलतो बाळा बोला.
जिकडे नित्य पापाचे आचरण अर्कीय कीर्ती अपेश कल्याण
कल्याणे
अति निंदत्वे पावे मरण सत्य जाण लंकेशा.
राज लंकेशा. काय बघा, आती काय ना सांगितलंय, राजा लंकेचा राजा रावण आहेस तू, हं? तू कारण काय कर, कारण त्याला जो असणार अधर्मानं वागतो, धर्मनीतीनं वागत नाही, असताना सुविचार आचरण चांगलं करीत नाही, त्याची अवस्था काय होती, हं?
वाचक हरिभक्त परायण भागवत महाराज बोरदरे साहेब.
त्याला असताना वाईट मार्गाला जावं लागतं आणि त्याची असणारी शेवटी अधोगतीला जावं लागेल, नरकाची प्राप्ती होईल. अशा प्रकारची अवस्था कुणाची होईल, हं? त्या राजाची होईल. असा अतिकाया राजा रावणाबरोबर संभाषण करतो.
प्रभू रामचंद्र भगवान.
चंद्र भगवान की जय.